या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
आज नवरात्रीचा हिरवा दिवस. हिरव्या रंग हा मिश्र रंग आहे हे मुलांना सांगण्यासाठी म्हणून हिरव्या रंगाची आज इथे सगळी सजावट मांडलेली आहे. मुलांकडूनच हे धान्य पेरून घेतलं होतं मागील आठवड्यामध्ये आणि धान्य कसं उगवतं ह्याचं प्रात्यक्षिक मुलांना बघता यावं यासाठी म्हणून या हे ही सजावट आजची आहे. आणि त्याचबरोबर आज शाळेमध्ये सप्तशृंगी माता अवतरली आहे. सप्तशृंगी माता ही सात गडांमध्ये वसलेली देवी आहे आणि सप्तशृंगी मातेचं वर्णन म्हणजे ती पराक्रमासाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि त्या सप्तशृंगी मातेला आमच्या शाळेसाठी, सर्व महाराष्ट्रासाठी म्हणून मी आशीर्वाद मागते आणि जे पावसाचं संकट आहे ते देवी दूर कर, सगळ्यांना पुरातून वाचव, हीच प्रार्थना तुझ्या चरणी. शाळेमध्ये नवरात्रामध्ये भोंडला केला जातो. भोंडला हा हस्त नक्षत्रावरती करायचे करा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. खरं तर दरवर्षी पाऊस पाहिजे, धनधान्य पिकू दे आणि सब समस्त सृष्टीला अन्नधान्याचा पुरवठा व्हावा यासाठी म्हणून खरं तर हत्तीचं पूजन केलं जातं आणि हत्तीसारखा पाऊस यावा. खरं तर यावर्षी हत्तीपेक्षाही जास्त पाऊस आलेला आहे. आता हत्तीला असं अशी प्रार्थना आहे की आता हा पाऊस थांबव आणि महाराष्ट्राचं संरक्षण कर, असंच या भोंडल्याच्या निमित्ताने सांगत आहे. इथे अनेक हत्ती मांडलेले आहेत. मुल हत्तींची झुंड आज शाळेमध्ये आलेली आहे.
या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
जय देवी सप्तशृंगा, अंबा गौतमी गंगा, नटली ही बहुरंगा, उटी शेंदूर अंगा.
जय देवी सप्तशृंगा.
पूर्वमुख अंबे ध्यान, जरा वाकडी मान, मार्कंडेय देई कान, सप्तशतीचे पान, एके अंबागिरी शृंगा, अंबा गौतमी गंगा.
जय देवी सप्तशृंगा.
माई तुझा बहुथाट, देई सगुण भेट, प्रेम पांधाईक घोट, भावे भरले पोट, करू नको मन भंगा, अंबा गौतमी गंगा.
जय देवी सप्तशृंगा.
महिषी पुत्र महिषासूर, दृष्टी कामे असूर, करी दाल समशेर, क्रोधे उडविली शीर, शिवशक्ती शिवगंगा, अंबा गौतमी गंगा.
जय देवी सप्तशृंगा.
निवृत्ती हा राधा सूत, अंबे आरती गात, अठराही तुझे हात, भक्ता अभय देत, चरण कमल मन भंगा, अंबा गौतमी गंगा.
जय देवी सप्तशृंगा.
पैलमा पैलमा गणेश देवा, पैलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारव घुमत बुरुजावरी, पारव घुमत बुरुजावरी. पारवणी बाळाचे गुंजावाणी डोळे, पारवणी बाळाचे गुंजावाणी डोळे, गुंजावाणी डोळ्यांच्या सारविल्या टिक्का, गुंजावाणी डोळ्यांच्या सारविल्या टिक्का, आमच्या गावच्या फुलोजी नायका,
आमच्या गावच्या फुलोजी नायका.
ठेवीन गावीन गाय.
ठेवीन गाय, ठेवीन गाय.
आडाच पाणी खारवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडात होती कात्री,
आडात होती कात्री,
आमचा हातगा रात्री.
आमचा हातगा रात्री.
आडबाई अडवणी,
आडबाई अडवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडात होती सुपारी,
आडात होती सुपारी,
आमचा हातगा दुपारी.
आमचा हातगा दुपारी.
आडबाई अडवणी,
आडबाई अडवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडात होता गणोबा,
आडात होता गणोबा,
आमचा गणोबा सत्याचा,
आमचा गणोबा सत्याचा,
पाऊस पडतो हस्ताचा.
पाऊस पडतो हस्ताचा.
आडबाई अडवणी,
आडबाई अडवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडाच पाणी खारवणी,
आडात होता शिंपला,
आडात होता शिंपला,
आमचा हातगा संपला.
आमचा हातगा संपला.
काल के पंजे से माता बचाओ, जय माँ अष्ट भवानी। काल के पंजे से माता बचाओ, जय माँ अष्ट भवानी माँ, जय माँ अष्ट भवानी माँ, जय माँ अष्ट भवानी। हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम। नाम रे।
हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, हो शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम। नाम रे।
नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, हो शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम. नाम रे।
ऐसा कठिन पल, ऐसी घड़ी है, विपदा आन पड़ी है।
तू ही दिखा अब रास्ता, ये दुनिया रास्ता रोके खड़ी।
मेरा जीवन बना एक संग्राम, शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम। नाम रे।
भक्तों को दुष्टों से छुड़ाए, बुझती जोत जगाए।
जिसका नहीं है कोई जगत में, तू उसकी बन जाए।
तीनों लोक करे तो ही प्रणाम हो शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम। नाम रे।
नाम रे, सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम। नाम रे।
दुर्गा माँ पर बलि चढ़ानी बाकी, देर किस बात की?
जिसकी बलि चढ़ाऊं तुझ पे, तू प्रसन्न हो जाए। दुश्मन थर थर कांपे माँ जब तू गुस्से में आए, माँ तू गुस्से में आए, माँ तू गुस्से में आए।
सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.